आकाशवाणी नागपूर राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या बात देत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या स्वामित्व योजनेचा प्रारंभ होत असून देशातल्या सर्व जिल्ह्यात डिजिटल पद्धतीनं जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ऑनलाईन माध्यमातून हा कार्यक्रम होईल भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनखुळे यांनी नागपूर इथं ही माहिती दिली स्वच्छ सुंदर आणि नीट नेटकं बसस्थानक परिसर आणि प्रसन्न स्वच्छतागृहांची सेवा उपलब्ध करून देणं हे एस टी प्रशासनाचं मूलभूत कर्तव्य आहे त्यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान राबवून राज्यभरातील सर्व बस स्थानकांचा कायापालट करणं हा आमचा उद्देश आहे असं प्रतिपादन नवे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं त्यांनी आज पनवेल आणि खोपोली बस स्थानकाला भेट दिली त्यावेळी ते बोलत होते संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या हिवाळी दोन हजार चोवीस लेखी बी होक सत्र एक सी जी एस नवीन परीक्षेचं वेळापत्रक विद्यापीठाच्या डब्ल्यू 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 डॉट एस जी बी ए यू डॉट ए सी डॉट इन या संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यात आलं आहे परंतु काही अपिहार्य कारणास्तव तिसऱ्या टप्प्यातील आजपासून सुरू होणाऱ्या या परीक्षा तुर्तास स्थगित करण्यात येत असून सुधारित वेळापत्रक लवकरच जाहीर करण्यात येईल असं परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाकडून कळविण्यात आलं आहे जम्मू काश्मीरमध्ये पूंछ इथं मंगळवारी झालेल्या एका अपघातात शहीद झालेल्या मराठा रेजिमेंटचे नायक शुभम घाडगे आणि सिपॉय अक्षय निकुरे या जवानांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे या अपघातात शहीद झालेल्या महाराष्ट्रातल्या या दोन जवानांच्या कुटुंबांना राज्य सरकारच्या वतीनं एक कोटी रुपये आर्थिक मदत आणि इतर लाभ देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली सीमा सुरक्षा दलात तीस वर्ष पूर्ण करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित पदोन्नती योजनेचा लाभ देण्याचे आदेश दिल्ली उच्च न्यायालयाने दिले आहेत निवृत्ती वेतनाच्या निश्चितीसाठी या योजनेअंतर्गत तिसऱ्या वित्तीय प्रोन्नतीचे मागणी फेटाळली गेल्याविरोधात सीमा सुरक्षा दलातून निवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायालयानं हा आदेश दिला आहे दर्जेदार प्रशिक्षण देण्याचा मुलाचं कार्य महाज्योती नागपूर करीत असून एम पी एस सी मार्फत दोन हजार बावीस तेवीस या वर्षात घेण्यात आलेल्या इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी पदाच्या अंतिम निकालात मैत्रेयी जामदडे हिनं मुलींमध्ये राज्यात प्रथम स्थान प्राप्त केलं आहे बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतला चौथा सामना मेलबर्न येथे सुरू झाला यजमान ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला पाच सामन्याच्या या मालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी एक एक सामना जिंकला असून आजच्या दिवसाचा खेस संपला तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या सहाबात तीनशे अकरा धावा झाल्या होत्या याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार